आपल्या मनात अनेकदा असा प्रश्न येतो की आजच्या जन्मात जे पती पत्नी आहेत तेच पुढील जन्मातही पती पत्नी असतात का? आणि जे भाग्यात असेल ते मिळूनच राहते का? पती पत्नीचे नाते हे जन्मोजन्मीचे असते असे म्हणतात, ते खरेच आहे का? तुमच्याही मनात असे प्रश्न जर येत असतील तर आजच्या कथेत तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आहेत. एकदा देवी पार्वतीने देवाधिदेव महादेवांना विचारले, महादेव, या जन्मात जे पतीपत्नी आहेत तेच पुढील जन्मातही पतीपत्नी होतात का? की पतीपत्नीचे नाते हे साता जन्माचे नाते असते हे असेच सांगितले जाते आणि जे आपल्या भाग्यात असते ते नक्कीच मिळते का? त्यावेळी देवाधिदेव महादेव देवी पार्वतीला म्हणाले, देवी, तुमच्या मनातील प्रश्न माझ्या लक्षात आला आहे. तुमच्या या प्रश्नाचे उत्तर मी एका कथेद्वारे देतो, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. एक राजा होता. त्याला एक सुंदर, सुशील आणि गुणी अशी राणी होती. राजाही न्यायप्रिय, सत्यवादी व प्रजाहितदक्ष होता. त्यांचे राज्य अगदी व्यवस्थित चाललेले होते, परंतु त्यांना एकाच गोष्टीचे दुःख होते की त्यांना संतान नव्हते. एकदा राणी खूप आजारी पडली. त्यावेळी तिने राजाला बोलावून घेतले आणि सांगितले की महाराज, माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे, तुमचेही माझ्यावर खूप प्रेम आहे. आपण एकमेकांबरोबर खूप आनंदाने आणि सुखाने संसार केला, परंतु एकाच गोष्टीची खंत आहे की मी तुम्हाला संतान सुख देऊ शकले नाही आणि आता तर मी मरणशय्येवर आहे. आता लवकरच माझे जीवन संपणार आहे, परंतु पुढील जन्मात मी पुन्हा तुमचीच पत्नी होईल आणि तुम्हाला संतान सुखही देईल, असे म्हणून राणीने प्राण सोडला. काही काळानंतर राजाचाही मृत्यू झाला. पुढील जन्मात राणी एका राजाच्या घरी जन्माला आली. त्या राजाला 1600 राण्या होत्या, परंतु फक्त एकाच राणीला संतान प्राप्ती झाली आणि ती संतान म्हणजे ही राजकुमारी. मागच्या जन्मात जो राजा होता त्याचाही जन्म एका राजाच्याच घरी झाला. त्या राजालाही 1600 राण्या होत्या आणि एकाच राणीला पुत्र झाला होता, तोच हा राजकुमार. राजकुमार आणि राजकन्या खूप लाडाकोडात वाढत होते. राजा राणी त्यांचे कौतुक करीत असत. असे करता करता ते विवाह योग्य वयात आले. राजकुमाराचे जे पिता होते त्यांनी एक बोलका पोपट पाळलेला होता. तो त्यांचा खूप आवडता पोपट होता. एकदा त्यांनी त्या पोपटाला सांगितले की मला माझ्या मुलाचा विवाह करायचा आहे, परंतु त्याला शोभेल साजेल अशी कन्या मला कुठे मिळेल? माझी अशी अपेक्षा आहे की ती मुलगी सुंदर असावी, सुशील असावी, हुशार असावी, त्याशिवाय तिलाही एक पिता आणि 1600 माता असाव्यात. अशाच मुलीशी मी माझ्या राजकुमाराचा विवाह करू इच्छितो.
पोपटाने राजाला सांगितले, महाराज, तुम्ही चिंता करू नका, मी अशी कन्या शोधून आणतो. तुम्ही फक्त राजकुमाराचा एक फोटो आणि तुमची अपेक्षा असलेली चिठ्ठी लिहून माझ्या पायाला बांधून द्या. राजाने तसेच केले आणि पोपट राजपुत्रासाठी मुलगी शोधण्यासाठी निघाला. पोपट उडता उडता खूप दूरवरच्या राज्यात जाऊन पोहोचला. रात्र झाली, त्याला एक मोठे झाड दिसले. त्या झाडाला मोठे भगदाड पडलेले होते. पोपटाने विचार केला की रात्रभर झाडाच्या या भगदाडात आराम करावा आणि सकाळी पुन्हा निघावे. तो त्यात मध्ये प्रवेश करणार तर आतून आवाज आला, आत प्रवेश करू नकोस, नाहीतर आंधळा होशील. पोपट घाबरला आणि मागे फिरला आणि रात्रभर झाडाच्या फांदीवर बसून राहिला. सकाळ होताच त्या झाडातून एक मैना बाहेर आली. तिने त्याला विचारले, तू येथे कशासाठी आला आहेस? तर त्याने तिला संपूर्ण हकीकत सांगितली आणि राजपुत्राचा फोटो व राजाने दिलेली चिठ्ठी दाखवली. मैनेला खूप आनंद झाला, कारण ती मैना ही राजकुमारीसाठी अशाच मुलाचा शोध घेत होती जो सुंदर, हुशार, बुद्धिमान, ताकदवर असेल, त्याशिवाय ज्याला एक पिता आणि 1600 माता आहेत. तिने पोपटाला सर्व हकीकत सांगितली. तिने पोपटाला सांगितले की चल आमच्या महाराजांकडे, महाराज तुला पाहून खूप खुश होतील. मैना पोपटाला घेऊन त्यांच्या राजवाड्यात गेली. मैनेबरोबर पोपटाला पाहून राजाच्या एका नोकराने राजाला सांगितले की महाराज, तुम्ही मैनेला राजकुमारीसाठी मुलगा शोधण्यासाठी पाठवले होते आणि ती तर एका पोपटाबरोबर फिरत आहे, मजा मजा करीत आहे. हा तर तुमच्या शब्दाचा अपमान आहे. नोकराचे हे बोलणे ऐकून राजा खूप संतापला आणि त्याने लगेचच तिरंदाजांना आज्ञा दिली की पोपट व मैना जेथे दिसतील तेथे त्यांना मारून टाका. लगेचच तिरंदाज मैना व पोपटाच्या मागे लागले. मैना काय समजायचे ते समजली आणि पोपटाला तिने वेगाने उडण्यास सांगितले. होते नव्हते तेवढे बळ एकवटून दोघेही जंगलात उडून गेले. काही दिवस ते जंगलात थांबले व सर्व शांतता झाल्यावर गुपचूपपणे राजाच्या महालात गेले. मैना राजाच्या उजव्या खांद्यावर बसली तर पोपट डाव्या खांद्यावर बसला. मैनेने राजाला सर्व हकीकत सांगितली आणि पोपटाकडील राजपुत्राचा फोटो व राजाची चिठ्ठीही दाखवली. राजा खूप खुश झाला. त्याने राजपुत्राचा फोटो आपल्या सर्व राण्यांना आणि मुलीला दाखवायला सांगितले. सर्वांना मुलगा पसंत पडला, परंतु फोटो काही परत आला नाही, कारण राजकुमारीने तो फोटो स्वतःजवळच ठेवून घेतला. राजकुमारीने राजपुत्राचा फोटो पाहिला आणि ती त्याचे रूप आणि सौंदर्य पाहून जणू घायाळ झाली. तिने सांगितले, मला लवकरात लवकर या राजपुत्राशी विवाह करायचा आहे.
दोन्ही राजांच्या भेटी झाल्या, लग्नाची बोलणी झाली आणि तारीख ठरली. दोन्ही बाजूंना थाटामाटात तयारी चालू झाली. लग्नाचा दिवस जवळ आला आणि एक दुःखद घटना घडली. राजपुत्राचे पिता मरण पावले. त्यांना लग्नाच्या दिवशी तेथे जाणे शक्य झाले नाही, म्हणून राजकुमारीच्या पित्याने आपली मुलगी तेथे देणार नाही अशी प्रतिज्ञा केली. राजकुमारीला खूप वाईट वाटले. दुखवटा संपल्यानंतर राजकुमार त्या राजाच्या महालात गेला तर राजाने त्याला हकलून दिले. राजकुमार त्याच राज्यात एका मंदिरात राहू लागला. राजकुमारीला हे समजले तेव्हा तिने आपल्या दासीकडून राजपुत्राला जेवण पाठवले आणि निरोप पाठवला की जेवण करून घ्यावे, जर जेवायचे नसेल तर चपाती उचलून पाहावे. दासीने ताट नेले. राजपुत्राने जेवण करण्यास नकार दिला. दासीने निरोप सांगितला. त्याने चपाती उचलून बघितले तर चपाती खाली राजपुत्राचा फोटो आणि एक चिठ्ठी होती. त्यात लिहिले होते, मी तुझा फोटो पाहिल्यापासून तुझ्या प्रेमात पडले आहे. मला तुझ्याशीच लग्न करायचे आहे. रात्री मी मंदिरात येते, तू तयार राहा. रात्री राजकुमारी घरातून महालातून एक घोडा घेऊन त्यावर स्वार होऊन मंदिरात आली. राजकुमार राजकुमारीला घेऊन घोड्यावर स्वार झाला आणि निघाला. पुढे त्याला एक छोटासा वाडा दिसला. तेथे ते थांबले, परंतु तो वाडा एका जादूगार बाईचा होता. त्या स्त्रीला एक मुलगी होती. त्यांनी तेथे रात्रभर थांबू देण्याची विनंती केली. ती स्त्री हो म्हणाली, परंतु राजकुमाराचे रूप सौंदर्य पाहून तिची मुलगी त्याच्यावर फिदा झाली. तिने तिच्या आईला सांगितले, काहीही कर पण माझा विवाह या मुलाशी लावून दे. तिने हो सांगितले. रात्री जेवण झाल्यानंतर सर्वजण झोपले असताना त्या स्त्रीने एक फासा तयार केला आणि तो या राजकुमाराच्या गळ्यात टाकला. त्याबरोबर राजकुमाराचे रूपांतर एका म्हशीत झाले. तिने ती म्हैस आपल्या वाड्याच्या मागच्या बाजूला बांधून दिली. राजकुमारी सकाळी उठली तर राजकुमार गायब होता. दिवसभर ती म्हैस त्या मुलीच्या मागे मागे फिरत असे आणि रात्री ती तिच्या गळ्यातील फासा काढून घेत असे. त्यावेळी तो राजकुमार राजकुमार होत असे आणि पुन्हा ती तो फास त्याच्या गळ्यात दिवसा टाकून देत असे. राजकुमारीने त्याचा खूप शोध घेतला, परंतु तो म्हैस झाला असल्याने तिला काही सापडला नाही. तिला खूप वाईट वाटले आणि दुःखही झाले. आता काय करावे हे तिला सुचेना. राजकुमाराचा शोध घेता घेता ते एका राजाच्या महालापाशी आली. तिने पुरुषाचा वेश धारण केला आणि राजाकडे गेली. काही काम मिळेल का म्हणून चौकशी केली. राजाने तिला राजदरबारात कामाला ठेवून घेतले. राजकुमारी राजदरबारात कोणत्याही निर्णयात चांगले मत देत असे. वेळोवेळी तिची हुशारी दिसून येत होती, म्हणून राजाने तिला नगराचा कोतवाल केले.
आता नगरातील सर्व निर्णय ती स्वतः घेऊ लागली. एकदा नगरातील एका व्यक्तीची म्हैस चोरीला गेली. त्याने कोतवालाकडे तशी तक्रार केली. तिने निर्णय दिला की नगरातील सर्व म्हशी महालापुढे आणाव्यात. सर्वांनी आपापल्या म्हशी आणल्या, परंतु जादूगारणीच्या मुलीने म्हैस आणली नाही. म्हणून राजाचे शिपाई ती म्हैस जबरदस्तीने ओढून आणू लागले. तर त्या म्हशीच्या गळ्यातील फासा निघाला आणि त्याचे सुंदर राजकुमारात रूपांतर झाले. ते घाबरले आणि त्याला धरून कोतवालापुढे हजर केले. तिने त्याला पाहिले आणि आपले खरे रूप सर्वांसमोर सादर केले. तिचे ते रूप पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. तिने सर्वांना सर्व हकीकत सांगितली. तो राजा तिच्यावर खूप खुश झाला. राजालाही मुलगा मुलगी काहीही नव्हते. त्याने तिला आपली मुलगी मानले व राजकुमाराबरोबर तिचा थाटामाटात विवाह लावून दिला. त्या जादूगार स्त्रीला व तिच्या मुलीला कैदेत टाकले. काही काळानंतर त्या राजाने आपला सर्व राज्यकारभार राजकुमार व राजकुमारीच्या हातात सोपवला व स्वतः निघून गेला. राजा राणीचा संसार सुखात चालू लागला. काही काळानंतर तिने एका सुंदर पुत्राला जन्म दिला. एकदा फिरता फिरता ते एका बागेत गेले. तेथे एक खूप जुने झाड होते. त्या झाडाखाली ते बसले. त्या झाडावर मागच्या जन्मी त्यांनी आपल्या प्रेमाची एक खूण करून ठेवली होती. ती खूण त्यांच्या नजरेस पडली. ती खूण दिसताच दोघांना सर्व काही आठवले. मागच्या जन्माची त्यांना आठवण झाली. राणी राजाला म्हणाली, मी मागच्या जन्मी तुम्हाला सांगितले होते ना, माझे तुमच्यावर व तुमचे माझ्यावर खूप प्रेम आहे. पुढील जन्मातही मी तुमच्याशीच विवाह करीन आणि तुम्हाला संतान सुखही देईल. बघा, मी माझे वचन पूर्ण केले. महादेव देवी पार्वतीला म्हणाले, देवी पार्वती, अशा प्रकारे कितीतरी अडचणी येऊनही त्या दोघांचा विवाह झाला आणि त्यांना संतान सुखही मिळाले. कारण त्यांचे एकमेकांवर अतोनात प्रेम होते. त्याशिवाय ते त्यांच्या भाग्यात लिहिलेले होते. जादूगार स्त्रीच्या मुलीच्या भाग्यात तो राजकुमार नव्हता, म्हणून तिने कितीही प्रयत्न केले तरीही तिला राजकुमार मिळाला नाही. त्याशिवाय मागील जन्मी तिने तिच्या पतीला फसवून कैद करून ठेवले होते, म्हणून या जन्मात तिला कैद व्हावे लागले. म्हणजेच ज्या पती पत्नीचे एकमेकांवर खूप प्रेम असते, एकमेकांबद्दल आस्था व आदर असतो, पुढील जन्मातही तेच पती पत्नी म्हणून एकमेकांना भेटतात आणि सुखाने व आनंदाने संसार करतात. मित्रांनो, कथा तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.